जुन्नर तालुक्यातील तेजेवाडी गावात वयवर्ष 9 असणारा रुपेश जाधव सकाळी बिबट्याच्या हल्ल्यात त्याचं दुर्दैवी खरं तर या ठिकाणी घटना घडली आणि त्या बाळाला
चला चला, बोलत राहा तुम्ही.
बिबट्याचा सकाळी इथं पहाटे हल्ला झाला आणि ह्या दुर्दैवी घटनेत त्या बाळाचा जीव गेला. आणि खरं तर एक वर्षापासून अनेक बिबट्यांचे हल्ले आपल्या जुन्नर तालुक्यात होत आहे. अनेक लहान मुलांना बिबट्यांनी मारल्याच्या घटना तालुक्यात घडत आहे आणि तरी पण वन विभागाचा जे मध्यंतरी गुजरातला 10 बिबटे हलवले, नेमकं जुन्नर तालुक्याच्या तोंडाला पानं पुसली काय असा प्रश्न निर्माण होतो. कारण 10 बिबटे पाठवून तुम्ही नेमकं काय साध्य केलं? खरं तर याच्यावर कायमस्वरूपी उपाय योजना झाली पाहिजे अशी प्रत्येक जुन्नरकरांची मागणी आहे. परंतु यातून कुठलं गांभीर्य वन विभागाला दिसत नाही, कारण वर्षभरात इतक्या घटना घडून वन विभागाचे इथं मंत्री एकदा पण व्हिजिट करायला आले नाही किंवा जुन्नर तालुक्याची बैठक या संदर्भातली बैठक इथून आजपर्यंत झाली नाही. आणि खरोखर वन विभागाला याचं नेमकं गांभीर्य आहे का? 10 बिबटे पाठवून नेमकं तुम्ही काय साध्य केलं आहे, हे प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. खरं तर वाणी साहेब, नसबंदी याच्यावर खरं तर प्रभावी उपाययोजना होऊ शकते किंवा सगळेच तुम्हाला जर बिबटे न्यायचेच असेल तर सगळेच बिबटे तिकडे गुजरातला हलवा, कुठेही हलवा, कुठेही हलवा. परंतु इथं जर प्रत्येक 15-15 दिवसाला जर लहान मुलं मारल्याच्या घटना जर घडत असतील आणि आमच्या बाळांचे जर जीव जात असतील तर जुन्नर तालुक्यात नेमकं चाललंय का? एकीकडे एक तर सर्पदंशाचं प्रमाण वाढलंय, बिबट्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण वाढलं आणि आपण पाहतोय की ज्या पहाटे इथं घटना घडली, हे बघा इथंच मुलगा तो टॉयलेटला बसला होता आणि बिबट्याने मागून येऊन त्याच्यावर जो हल्ला केला त्या त्या मुलाचा, बाळाचा त्या जीव गेला.
वेळ किती वाजता?
पहाटे 4:45 वाजता ही घटना घडली.
4:45 वाजता.
आणि
बाकीच्यांच्या लक्षात कसं आलं?
वडील आजोबा मागे उभे होते.
म्हणजे तो राहतो कुठे मग?
चहा वगैरे हे काही
अच्छा, ह्याच घरामध्ये.
हा मुलगा, लहान मुलगा आजी आजोबांकडे राहतो आणि पहाटे आजोबांनी चहा केला होता, आजोबांनी पण चहा पिला, मुलांनी पण चहा पिला आणि नंतर तो टॉयलेटला इथं आल्यानंतर, हां, टॉयलेटला ज्यावेळेस इथं बाहेर आला त्यावेळेस बिबट्याने मागून जो हल्ला केला.
संडासला बाहेर आला, शौचालय बाहेर आला.
आणि खरं तरी वारंवार हल्ले साहेब होत ते. उमरजला पण मध्यंतरी हल्ला झाला, मागे आळ्याची आपण घटना पाहिली, अनेक ठिकाणी जे हल्ले होतात ते याच्यावर काय नेमकं वन विभाग काय करते? आज अशी घटना घडली तर वन विभाग येणार, कुठेतरी मदत जाहीर करणार, पण मदत ही कायमस्वरूपीची खरं तर या ठिकाणी ठीक आहे, त्या कुटुंबाला आधार होऊ शकतो, परंतु मदत फक्त जर पर्यायी जर असेल तर तुम्ही किती कुटुंबाला मदत करणार, काय काय करणार, याच्यासाठी किती मुलांचा जीव घेणार आहे? हे खरोखर हा गांभीर्याचा प्रश्न आहे. वन विभागाचे मंत्री आजपर्यंत जुन्नर तालुक्यात खरं तर एकदा पण आले नाही, याचा किती अवेअरनेस आहे वन विभागाला? आणि जर बिबट्यांचे हल्ले मानवावर जर वाढले असेल, म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, कॉमन सेन्सचा भाग आहे की बिबट्याचं खाद्य जुन्नर तालुक्यात संपत चाललंय. वन विभागाने ते खाद्य कुठंतरी वाढवलं पाहिजे. कुठंतरी आपण पाहतो की पहिले जसे ससे दिसायचे, बाकीचे प्राणी दिसायचे, असं सगळं प्रमाण कमी होत चालले, साधी कुत्री पण कमी होत चाललेत. मग वन विभाग नेमकं करतं काय? फक्त जर घटना घडली तर मग पिंजरे लावायचे, तिथं जाऊन फक्त मदत जाहीर करायची, हे नको आहे आता खरं तर. हे प्रत्येक खरं तर अंगवळणी पडले जुन्नर तालुक्याच्या. जशी पहिले कुत्री दिसायची मळ्या मळ्यात, तसे आता बिबटे दिसायला लागलेत. शेतकरी प्रचंड भयभीत झाला आहे, जुन्नर तालुक्यातील नागरिक भयभीत झाला आहे.
बिबट्याने ज्यावेळेस मुलावर हल्ला केला तेव्हा आजोबा बाजूला होते, पुढे काय झालं आणि बाळाचा मृतदेह कुठल्या उसात सापडला?
इथं
आजोबांनी आरडाओरड केला, त्याच्या आजोबाने आरडाओरड केला. इथे ते त्यांची कामगार वर्ग आहेच त्यांचा कामाला, तर ते सगळे लगेच ते त्याच्या पाठीमागे धावत गेले आणि इथे समोर ऊसातच त्या सरीमध्ये त्याला सोडलं.
ते पहाटे उठले का?
पण नंतर मग ते वन खात्याचे लोक आले, त्यांनी सगळं ऊस शोधून काढला. बराच वेळ शोधत होते, ते काही सापडत नव्हतं. त्याची कपडे इथं मिळाली आणि त्याला फरफटत तिकडे नेला. त्याच्यानंतर 1-2 तासांनी त्याला त्याचा शोध लागला मग.
5:30च्या दरम्यान, 5-5:30ला घटना घडली, 4:45ला घडली.
हो, 4:45ला, 4:45ला घडली.
त्याच्यानंतर मृतदेह किती वाजता सापडला?
3-4 तासांनी सापडला.
3-4 तासांनी सापडला.
हो, हां.
काय तुमची मागणी काय स्थानिक नागरिक म्हणून?
स्थानिक नागरिक म्हणून एक मागणी आहे का बाबा याचा बंदोबस्त बिबट्याचा म्हणजे शासनाने वन खात्याने करावा आणि इथल्या लोकांना ते संरक्षण होईल त्याच्याबद्दल काहीतरी ठोस पुरावा म्हणजे हे करायला पाहिजे, त्यांनी पावलं उचलले पाहिजे. तर तेवढं ते वन खात्यानी शासनाने तो निर्णय घ्यावा आणि इथं लोकांचे जीव वाचवावेत. आजपर्यंत भरपूर असे हल्ले झालेले आहेत का जेणेकरून कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त व्हायचे. आज हा 9 वर्षाचा मुलगा, त्याला आधार म्हणून आई आजा आजी बोला, आजीला आधार म्हणून तो होता. तर आज त्यांचा तो नातू गेला, त्यांना आधार म्हणून आता काय पोरगा असतो, मुलाचा मुलगा, मुलगा काय नसतो जिथं, तो कुठं बाहेरच असतो, कुठं त्याचा तपासच नाही.
मुलीचा मुलगा का मुलाचा मुलगा? त्यांचं मूळ गाव कुठलं आहे?
मूळगाव म्हैसगाव वाटतं.
अच्छा अच्छा.
साहेब,
हां, तो इथं कामाला म्हणून म्हणजे त्याचा एक भाऊ इथं कामाला आहे, त्या हिशोबाने वडील पण आणि आजी हे दोघंही इथं त्यांच्याबरोबर आले, ते मुलांनाही घेऊन आले त्याच्या. तर त्याच्या हिशोबाने आता 4 दिवसापूर्वी ते मुलांना ते इथं घेऊन आले. आता काही सध्या काम नव्हतं, पण वडील वगैरे तिथं जागेवर घर बसून होते. पण आत्ता सध्या म्हणले व मुलगा इथं होता एक, त्या हिशोबाने ते त्यांना घेऊन आले होते इथं आणि हे 3-4 दिवसात ही अशी घटना घडलेली आहे त्यांची.
नाही साहेब, खरं तर जुन्नर तालुका हा रेड स्पॉट म्हणून जाहीर झाला पाहिजे, कारण इथं वारंवार होणारे बिबट्याचे हल्ले, सर्पदंशांचं प्रमाण किंवा फॉरेस्ट झोन असल्यामुळं खरं तर शासनानेच कुठंतरी एक रेड स्पॉट म्हणून जुन्नर तालुका जाहीर झाला. पण त्याच्या माध्यमातून MSEB असेल, इथं 24 तास लाईट दिली पाहिजे जुन्नर तालुक्याला. कारण आपण पाहिलं ही जी सकाळी जी घटना,
आपत्ती क्षेत्र म्हणून काही गावं घोषित झालेली पण आहे.
साहेब, नुसतं आपत्ती क्षेत्र नुसतं घोषणा करून जमणार नाही, त्याच्यावर काम केलं पाहिजे. पहाटे इथं ज्यावेळेस घटना घडली इथं लाईट गेली होती. तुम्ही इथं ग्रामस्थांना विचारा, पहाटेच्या वेळेस लाईट गेली होती आणि तेवढ्या वेळात ती घडलेली घटना आहे.
पावसामुळे.
माझं म्हणजे आमचं म्हणणं काय आहे की जुन्नर तालुक्यात जर आपत्ती क्षेत्र जर घोषणा होत असेल तर त्याच्या संदर्भात तसं काम पण केलं पाहिजे. कारण रात्रीचं शेतकऱ्यांना ज्यावेळेस पाणी भरायला जायला लागतं त्यावेळेस आपण पाहतो की जिथं जिथं लाईट गेली किंवा तिथं जिथं वारंवार घटना घडतात याच्याबाबत खरं तर गांभीर्याने विचार केला पाहिजे. नाहीतर जबाबदार मंत्री म्हणतात की रात्रीच्या वेळेस तुम्ही शेतीला पाणी भरू नका, हे खरं तर चुकीचं आहे. शासनाने याच्यावर सिरियसली विचार केला पाहिजे.
बिबट्याची नसबंदी केली पाहिजे अशा प्रकारची मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलेली आहे, परंतु त्या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना होत नाही.
वारंवार केले, अनेक वेळा संसदेत पण हा प्रश्न मांडलाय, त्यांनी पण वारंवार खासदार साहेबांनी पण मागणी केली. याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव खाली राज्य सरकारकडे आलेला आहे. राज्य सरकार नेमकं किती गांभीर्याने घेत आहे? मी साहेब मागाशी तेच सांगितलं की एक वर्षभरात साहेब एवढ्या घटना घडून आपण पाहतोय की एकीकडे जर समजा एखादी घटना घडली तर तिथं सगळे मंत्री धावून जात असतात.
निगरगट्ट सरकार आहे.
एक मंत्री तरी जुन्नर तालुक्यातील बिबट्याच्या जिथे घटना घडल्यात तिथं आले कोण पाहिला? वन विभागाचे मंत्री तरी आले पाहिजे ना. नेमकं जुन्नर तालुक्यात काय चालू आहे इथली परिस्थिती समजून घेतली पाहिजे, याच्यावर उपाययोजना खरं तर शासनाने केली पाहिजे. वन विभागाचे कर्मचारी हे त्यांच्या आदेशाप्रमाणे काम करतात आहे आणि वन्यजीव अनेक कायदे असल्यामुळं त्यांना पण अनेक बंधनं आहेत. यासाठी शासनानेच खरं तर प्रभावी योजना केली पाहिजे, त्या माध्यमातून जुन्नर तालुक्याचं रक्षण होईल. ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आपण पाहतोय की पहाटे ज्या बिबट्याने हल्ला केला त्यावेळेस बाळाचा मृतदेह आपण पाहतोय की इथं सगळं रक्त पडलेलं दिसतंय आणि खरं तर इतकी वाईट अवस्था आपल्या जुन्नर तालुक्यात खरं तर साहेब होते. खरोखर म्हणजे खरं तर शब्द फुटत नाही की बाळाचा जर मृतदेह जर पाहिला असता तरी छिन्न विच्छिन्न अवस्थेत पूर्ण डोकंच म्हणजे काहीच राहिलं नाही. म्हणजे इतकी वाईट अवस्था जर जुन्नर तालुक्यात लहान बाळांची होत असेल, आज आमची माई माऊली बाळ ज्यावेळेस बिबट्या हल्ला करतो, माई माऊली प्रतिष्ठित असते कधी माझं बाळ घरी येईल. आळ्याची आपण घटना साहेब पाहिली, तशीच घटना प्रत्येक ठिकाणी जर अशी घडते काय म्हणजे याला कुठलंच गांभीर्य नाही, सरकारला गांभीर्य नाही, नाही वन विभागाला. खरोखर वाईट वाटतं, किती जणांचे जीव जाणार असे.
आणि अशी लहान मुलांची घटना पाहिल्यावर खरं तर नेमकं पाहुण्या बाळांनी जुन्नर तालुक्यात यायचं का नाही असा पण प्रश्न निर्माण होतो की जुन्नर तालुक्यात एवढे घटना होत ते, वारंवार हल्ले वाढतात ते, आणि नेमकं आता पाहुणे पण विचार करायला लागलेत की नको लहान बाळं नको जुन्नर तालुक्यात पाठवायला. म्हणजे खरोखर असं ह्या गोष्टीचं वाईट वाटतं. याचा खरं तर सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. पण म्हणजे शासन खरं तर सरकार हे गेंड्याच्या कातड्याचं असं वाटते साहेब. खरोखर कोण गांभीर्याने ह्या गोष्टीचा विचार करत नाही. आमचे जीव चाललेत. जुन्नर तालुक्यात सगळ्यात गंभीर प्रश्न बिबट्याचा होत चालला आहे, पण खरोखर याच्यावर कोण लक्ष देत नाही आहे, नाही प्रभावी उपाययोजना आहे. वाईट वाटतं साहेब या गोष्टीचं की ज्यावेळेस 9 वर्षाच्या लहान बाळाचा, खरं तर प्रत्येकाने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ज्यावेळेस आपल्या कुटुंबात अशी घटना होते काय वेदना होत असेल, शेवटी किती जरी मदत दिली काय दिली ते शेवटी लहान बाळ येणार नाही हो, परत जीव येणार नाही. जर अशा अवस्थेत जर इथं साहेब पाहतोय लहान लेकराचं जर रक्त जर अशा पद्धतीने सांडलं असेल तर खरं तर म्हणजे काय बोलू आणि काय नाही, असं खरं तर फार ही वाईट अवस्था आपल्या तालुक्यात घडतीये. आणि आम्ही फक्त असं रक्तच पाहायचं काय, एक जाऊ म्हणजे फक्त रक्तच पाहत बसायचं का आम्ही असं लहान बाळांचं किंवा लहान मुलांचं?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.